नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस, शेतमाल गहू आवक तीन क्विंटल कमीत कमी तेवीसशे सरसंद्र तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक बत्तीस क्विंटल कमीत कमी एकोणीसशे पन्नास सरसंद्र दोन हजार पन्नास जास्तीत जास्त एकवीसशे पन्नास रुपये क्विंटल. जात होती हायब्रिड. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक सहा क्विंटल कमीत कमी एकोणतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक वीस क्विंटल कमीत कमी एकोणीसशे आठ या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दोन हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक आठशे तीस क्विंटल कमीत कमी सहा हजार पन्नास सरसंद्र आहे सहा हजार दोनशे जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक तीन क्विंटल जात आहे लोकल कमीत कमी सहा हजार दोनशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पाचशे पंचवीस क्विंटल कमीत कमी अकरा हजार सातशे शहाण्णव सरसंद्र आहे बारा हजार सत्तेचाळीस या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे बारा हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल चिंच आवक एकतीस क्विंटल कमीत कमी सहा हजार सरसंद्र आहे सात हजार दोनशे पन्नास जास्तीत जास्त दर आहे आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean सकाळ सतरा आवक तीन हजार पन्नास क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे एक सरसंद्र आहे चार हजार पाचशे पंचेचाळीस जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.